अशा या घटना विरोधी सरकारचा, अशा या निर्लज्ज सरकारचा, अशा या भ्रष्टाचारी सरकारचा, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
पण ते तुम्हाला घाबरतात का?
चोर आहे, भ्रष्टाचारी आहे,
एवढे का घाबरतात? एवढे का घाबरतात?
म्हणून घाबरताय, म्हणून घाबरताय. काल आपण अर्थसंकल्पाचा अर्थ काल सांगितला, घाबरलो नाही. पदाकरता महाविकास आघाडीचे लोक आम्ही लाचार नाही. आमचा जर हक्क मिळणार असेल तर स्वाभिमानाने मिळावा. एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद पाच आमदार, सात आमदार अशा आमदारांना विरोधी पक्षनेतेपद या महाराष्ट्र विधिमंडळानं दिलेलं आहे. तीन वर्षा चार वर्षापूर्वी सदुसष्ट आमदार दिल्लीच्या विधानसभेमध्ये आप पक्षाचे आले, अवघे तीन आमदार भाजपाचे आले. तिथं पद घेताना ह्यांना कुठल्याही प्रकारची लाज लज्जा वाटली नाही. यांना घ्यायचं असेल तर यांचे हात पुढं, द्यायचं असेल की यांची यांची झोळी पुढं, असले हे आहे. काय होऊन होणार आहे? आम्ही एकत्र आहोत, महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढू.
दिल्लीत तीन आमदाराच्या भरोशावर विरोधी पक्ष नेता घेणाऱ्या सरकारचा, भाजप सरकारचा, बेईमान सरकारचा, लाचखोर सरकारचा, कमिशनखोर सरकारचा, कमिशनखोर सरकारचा टक्केवार.
एकोणीसशे एक्क्याण्णव साली या देशाचे तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव साहेब यांनी जिनिव्हामध्ये विरोधी पक्षाचे माननीय अटल बिहारी वाजपेयीला वाजपेयींना सरकारच्या विरोधात प्रतिनिधित्व करायला दिलं. ही लोकशाहीची सभ्यता होती, पण ही लोकशाहीची सभ्यता यांनी धुळीस मिळवलेली आहे. आणि म्हणून त्या लोकशाही करता आमचा लढा आहे, आमचा पदाकरता लढा नाहीये.
मी सांगतो यांना.
एकच आवाज,
आता आता आपले ज्येष्ठ सदस्य सभागृहातील राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड साहेब या सरकारच्या नाकर्तेपणाचा पाळा वाचतील अशी मी आणि आपलं मनोदय सुरू करतील अशी मी त्यांना.
हे इथूनच घ्या.
किती सहकार्य केलं यांना
या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संविधान आलंय आणि संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक राज्यात विधानसभा आणि केंद्रामध्ये लोकसभा आणि राज्यसभा स्थापन झाली.
निर्लज्ज सरकारचा.
हा, पर परंपरेनुसार विरोधी पक्षनेता द्यायला हवा,
शेम शेम.
संविधानामध्ये अभिलिखित आहे.
पन्नास खोके आणि पन्नास खोके, मर्सिडीज खोके, पन्नास खोके, मर्सिडीज खोके, मर्सिडीज एस खोके.
बेबॅक.
एकदम ओके. बोला बोला साहेब, बोला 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 बोला.
महाराष्ट्राची परंपरा बघता मला फार काय जास्त सांगायचं नाही, पण ऐंशी ते पंच्याऐंशीच्या काळामध्ये जेव्हा काँग्रेस सत्तारूढ होती आणि विरोधी पक्ष विरोधी पक्षाची सत्ता म्हणजे ताकद क्षीण होती, तेव्हा शरद पवार साहेब विरोधी पक्षात होते. पण आपल्या लक्षात असेल की तेव्हा दीपा पाटील, मृणालताई गोरे असे अनेक जण ज्यांची सदस्य संख्या सात, आठ, दहा, बारा अशी असताना त्यांना कायम विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलं. अठ्ठ्याऐंशी झाली जेव्हा साहेब मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर तर विरोधी पक्ष नेते म्हणजे विरोधी पक्षामधल्या आमदारांची संख्या बोटावर मोजण्या इतकी होती, पण तरीही लोकशाहीचा सन्मान राखला गेला पाहिजे म्हणून विधिमंडळामध्ये विरोधी पक्ष नेतेपद चार चार सदस्य असलेल्या शेका पक्षाला देण्यात आलं. अशी प्रथा परंपरा असलेलं हे उच्च सभागृह आहे. इथे अनेक गेले तीन महिने सातत्याने अध्यक्षांकडे जातोय, सांगतोय विरोधी पक्ष नेतापद घोषित करा, विरोधी पक्ष नेतापद घोषित करा. ते सरळ सांगतात माझा अधिकार आहे. आम्हाला मान्य आहे तुमचा अधिकार आहे, पण तुमचा अधिकार मान्य करत असताना हा निर्णय कधी होणार आहे? मी घेईन ना, मी घेईन. अहो कधी मी घेईन ना. पाच वर्ष झाल्यानंतर आमच्याकडे विरोधी पक्ष नेता नाही, तुम्ही तुम्ही आम्हाला आतमध्ये भरू देणार नाही, आम्हाला निधी नाही. तुम्हाला जेवढी बेइज्जत विरोधी पक्षाची करायची आहे तेवढी बेइज्जत तुम्ही करत असता. आज या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश येत आहेत. काय केलं तुम्ही सरन्यायाधीशांचं? जेव्हा पहिल्यांदा ते आले तेव्हा त्यांना आणायला तुम्ही भाड्याची गाडी पाठवली.
शेम
जेव्हा ते पहिल्यांदा आले तुमचा सेक्रेटरी आणायला गेला नाही, तुमचा सेक्रेटरी विमानतळावर तुमच्या स्वागताला गेला. अरे महाराष्ट्राचे सुपुत्र आहे, मला बोलायचं नाही, पण हा जातीवाद इतका मोठा आहे, हा जातीवाद इतका मोठा आहे.
की सन्माननीय माननीय भूषण गवई यांच्या स्वागताला तुमचा चीफ सेक्रेटरी जाऊ शकला नाही. आम्हाला आम्हाला बोलायला लावू नका. चंद्रचूड साहेब आले होते, चंद्रचूड साहेब, त्या चंद्रचूड साहेबांभोवती मंत्रिमंडळाचे सगळे कसे गरबा दांड्या करत होते, कसे नाचत होते, हे आमच्या उघड्या डोळ्याने आम्ही बघितलं. का जायला तुम्हाला भूषण गवईंचा अपमान करण्यासाठी तुम्ही का असे वागलात? आणि मग यांना आता चादर टाकायची याच्यावरती, हे चादर टाकण्यासाठी म्हणून बोलवत आहे. आमची माननीय भूषण गवईंचं आम्ही मनापासून स्वागत करतो. त्यांचं चीफ जस्टिस होणं या मराठी मातीचा सत्कार आहे, या मराठी मातीचा सन्मान आहे, आम्हाला आनंद आहे. आम्ही त्यांच्या स्वागतामध्ये कुठलीही बाधा येऊ देणार नाही. पण पण आमची अपेक्षा आहे, आमच्या अपेक्षा
न्याय द्या, न्याय द्या,
आमच्या अपेक्षा आहे, आमच्या आमच्या मुख्य
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
आमची मुख्य न्यायाधीशांकडनं अपेक्षा आहे या विधानसभेमध्ये आपल्या स्वागताला विरोधी पक्ष नेता नसणे या विरोधी
करणाऱ्या सरकारचं शामिल व्हा, शामिल व्हा, शामिल व्हा.
बावनकुळे बघताय काय? बावनकुळे साहेब बघताय काय? बावनकुळे साहेब बघताय काय?
मनात आहे,
आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री करून टाकू तिथला.
मनात आहे, मनात आहे. मोठ्या नेत्यांचं तिकीट कापणाऱ्या सरकारचं. साहेब बोला बोला.
असं आहे की जेव्हा सरन्यायाधीश येतात तेव्हा त्यांचं सभागृहात स्वागत करताना एका बाजूला विरोधी पक्ष नेता, एका बाजूला विरोधी पक्ष नेता हवा, एका बाजूला मुख्यमंत्री हवा आणि एकीकडे अध्यक्ष हवा. आज विरोधी पक्ष नेताच नाही. आज सभागृहात येताना सरन्यायाधीश विचारणार, अहो विरोधी पक्ष नेता कुठे आहे? हा धुंडो धुंडोरे साजना हा जो प्रयोग सुरू आहे त्या प्रयोगाचा आम्ही निषेध करतो.
साधना कोण?
तुम्ही या सभागृहाचा अपमान करतात, लोकशाहीच्या अत्युच्च परंपरेचा अपमान करतात. या महाराष्ट्राने पहिला लोकसभेचा पहिला सभापती या महाराष्ट्राने दिला.
जी काही परंपरा लोकशाहीने मांडून ठेवली आहे ती महाराष्ट्राने मांडली आहे. महाराष्ट्राची परंपरा धुळीला मिळवत आहे सरकार आणि या सरकारच्या इशाऱ्यावरती अध्यक्ष चालतायत. अध्यक्ष आज सभागृहात काय म्हणाले की हा माझा अधिकार आहे. आम्ही प्रश्न विचारले की तुम्ही अधिकारांचा वापर कधी करणार? मी करतो ना मनात येईल तेव्हा. तुमच्या मनात कधी येणार? पाच वर्षानंतर, पाच वर्षानंतर. आणि म्हणून आमची आमची आजच्या दिवशी मुख्य न्यायाधीशांना हात जोडून विनंती, हात जोडून की साहेब, कुठले लोकशाहीचे संकेत न पाळता हे सभागृह चालवलं जातं. विरोधी पक्षाच्या आमदारांना कसपटा समान लेखलं जातं, पोलिसांकडनं धाक दाखवला जातो, पोलीस खोटे गुन्हे दाखल करतात. हे पोलिसी राज्य सुरू झालेलं आहे. आणि म्हणून आमचा आवाज उठवण्यासाठी आम्हाला एका विरोधी पक्ष नेत्याची गरज आहे. आणि ती गरज असताना एकीकडे सरन्यायाधीश येत आहेत आणि आम्ही सगळे इथे बसलो आहे, हे शोभणार आहे? आज आमच्याकडे विरोधी पक्षनेता असता तर आम्ही आतमध्ये बसलो असतो. आज आमचा विरोधी पक्षनेता मुख्यमंत्र्याबरोबर दरवाजात उभा राहिला असता. तुम्हाला हे घडूच द्यायचं नाही. आणि म्हणून लोकशाहीची हत्या करणारा सरकार आणि या सभागृहात लोकशाहीची कुठलीही मूज न राखली जाते त्याच्यासाठी आम्ही सगळे आज पायऱ्यांवर बसलेलो आहोत. त्याचबरोबर एक महत्वाचा प्रश्न सगळ्यांनी ऐकून घ्या. सर्वोच्च न्यायालयात दोन महत्वाचे खटले चालू आहेत. सर्वोच्च न्यायालयात दोन महत्वाचे खटले चालू आहेत. संविधानाला पायदळी तुडवत मागच्या काही वर्षांमध्ये इथे दोन पक्ष फोडण्यात आले. आमची विनंती आहे, आमची विनंती आहे
बोला बोला.
सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने विनंती आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, किती दिवस? मला माहित आहे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट असू शकतो, पण आम्हाला निर्णय हवाय, आम्हाला निर्णय हवाय.
जाऊ
आम्ही कुठे चुकलो होतोय आम्हाला कळू द्या. पक्ष फोडून पक्ष पळवून नेले. अरे शरद पवारांनी निर्माण केलेला पक्ष शरद पवारांच्या हातातनं काढला गेला. सर्वोच्च न्यायालयामध्ये दर महिन्याला दोन महिन्याला आम्ही जातो, निर्णयच लागत नाही. किती दिवस आम्ही वाट बघायची? आमची आज विनंती आहे, आम्ही सगळे जे बसलो आहोत, आम्हाला न्याय हवा आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, आम्हाला न्याय हवा आहे.
चीफ जस्टिस न्याय द्या.
द्या, न्याय द्या. चीफ जस्टिस न्याय द्या.
आपले आपले वडील रासू गवई, सदस्य संख्या किती होती जरा विचारा.
आणि त्यांना बरोबर आहे.
आणि त्यांना या वरिष्ठ सभागृहामध्ये सर्वात उच्च स्थानी बसवण्यात आलं. ही या महाराष्ट्राची परंपरा होती. ही महाराष्ट्राची परंपरा आम्हाला जपायची आहे. आणि आपल्या घरात घडलंय, आपल्या घरात घडलंय. महोदय, आपण महाराष्ट्राचे सुपुत्र आहात. या महाराष्ट्राची लोकशाही वाचवा, एवढीच या सगळ्या सदस्यांच्या वतीने आमची विनम्र विनंती.
न्याय द्या, न्याय द्या. चीफ जस्टिस न्याय द्या. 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 न्याय द्या, न्याय द्या.
एकदा हॉटस्पॉट सोड, एकदा तू हॉटस्पॉट सोडून बघ.
चीफ जस्टिस न्याय द्या.
या महाराष्ट्राला आम्ही आज सांगू इच्छितो.
अरे गणवेश कुठे आहेत? गणवेश कुठे आहेत? गणवेश कुठे आहेत? गणवेश कुठे
की आज या ठिकाणी पायऱ्यांवर येऊन अशा पद्धतीनं या सरकारच्या नावानं आक्रोश करण्याची आम्हा महाविकास आघाडीच्या सदस्यांना वेळ आक्रोश करण्याची आम्हा महाविकास आघाडीच्या सदस्यांना वेळ काय वेळ काय हा कामकाजाचा दुसरा आठवडा आहे. आम्ही एकही दिवस कामकाजाचा वाया जाऊ दिला नाही, एकही मिनिट वाया जाऊ दिलं नाही. तसं बघितलं तर हे सरकार इतकं उर्मित आहे, मस्तीत आहे, एवढं बे बेमुरवत्व झालंय आणि त्यांच्या मनामध्ये अहंकार इतका निर्माण झालाय की सरकार चालवण्याकरता एक मंत्री फक्त सभागृहामध्ये बसतो. की सरकार चालवण्याकरता एक मंत्री फक्त सभागृहामध्ये बसतो. ज्या विषयाची चर्चा असते त्या विषयाचे मंत्री सभागृहामध्ये बसायलाच तयार नाही.
सातत्यानं आम्ही तो हा मुद्दा उपस्थित करतो, परंतु जे कोणी चेअरवर बसलेले असतात अगदी अध्यक्षांसह सगळे, ते एक कॅबिनेट मंत्री असला तरी चालेल. मला असं वाटतं की भविष्यामध्ये आता हे विधिमंडळाचं अधिवेशन चालवत असताना हे महाराष्ट्र सरकार आता बरखास्त करावं आणि अध्यक्षांनी आणि विरोधी पक्ष सदस्य या दोघांनीच मला वाटतं हे सगळं अधिवेशन चालवावं की काय, अशी आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि याकरता म्हणून या विधानसभेला एक विरोधी पक्ष नेता की जो विरोधी पक्षाचा हक्क आहे तो त्यांना मिळाला पाहिजे आणि तो हक्क आम्ही सनदशीर मार्गाने गेले सात आठ महिने मिळवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी म्हणून आम्ही करत आहोत. त्याच्याकरता एकूण सदस्य संख्येची दहा टक्के सदस्य संख्या असली पाहिजे अशी अट जी सातत्यानं सांगितली जाते ती साफ खोटी आहे. वीस तीन खाली ज्या वेळेला आम्ही आमच्या पक्षाचं रजिस्ट्रेशन करण्याकरता आलो आलो त्यावेळेला तुम्ही बातमी अशा दाखवल्यात मित्रांनो की उद्धव साहेबांना भीती वाटते की त्यांचे आमदार पुन्हा फुटतील फुटतील की काय, म्हणून त्यांनी आज इथे या ठिकाणी येऊन अशा पद्धतीनं रजिस्ट्रेशन केलं. पण सगळ्याच पक्षांना हे रजिस्ट्रेशन करावं लागतं, हे केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाला रजिस्ट्रेशन करावं लागत नाही. आणि त्याच वेळेला आम्ही सचिवालयाला पत्र दिलं की विरोधी पक्ष नेता नेमण्याचा कायदेशीर आणि नियमामध्ये तरतूद काय आहे ती आम्हाला लिखित स्वरूपामध्ये मिळावी, घटनेमध्ये तरतूद काय आहे ती आम्हाला लिखित स्वरूपामध्ये मिळावी. विधिमंडळाचे सचिव आम्हाला मागच्या सगळा घटनाक्रम सांगायला लागले, विरोधी पक्षनेता कसा कसा निवडला गेला त्याची पत्र हे आम्हाला ते दाखवायला लागले. आम्ही त्यांना सांगितलं हे आम्हाला सगळं माहित आहे, परंतु आम्हाला कायदेशीर तरतूद काय ती सांगितली पाहिजे. आज तुमच्या समोर हे सगळं चित्र समोर आलंय आणि आम्हाला विधिमंडळ सचिवांकडून म्हणजेच अध्यक्षांकडून, कारण कुठलंही कामकाज ऍड्रेस करत असताना हे सचिवांच्या नावानेच करावं लागतं
आता लिंबू मारायला लागणार का?
<laughs> आणि म्हणून अध्यक्ष आपण हा अध्यक्षांच्या नावाने काय सगळे पत्र
लिंबू.
आणि आम्हाला सचिवालयांकडनं पत्र मिळालंय, आम्हाला सचिवालयांकडनं पत्र मिळालंय की कायद्यामध्ये एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के सदस्य हे विरोधी पक्ष नेता निवडीकरता, ऐका रे बाळांनो, ऐका रे, दहा टक्के सदस्य संख्या असण्याची गरज नाही हे आम्हाला पत्र मिळालंय. आणि म्हणून आम्ही सातत्यानं माननीय विधानसभा अध्यक्षांना भेटलो, आम्ही माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो, परंतु ते कुठलाही निर्णय घेत नव्हते. आणि म्हणून आज आम्ही विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित केला, कारण या देशाचे चीफ जस्टिस म्हणजे मुख्य न्यायमूर्ती आज या प्रांगणामध्ये येत आहेत, त्यांचं आम्हाला स्वागत करायचं आहे. आताच माझे सहकारी जितेंद्र आव्हाड यांनी सांगितल्याप्रमाणे की मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेता आणि विधानसभेचे सभापती आणि अध्यक्ष अशा पद्धतीनं आणि संसद कार्यमंत्री यांनी त्या ठिकाणी स्वागत करण्याची प्रथा आहे. परंतु या विधिमंडळाला विरोधी पक्ष, विधानसभेला विरोधी पक्ष नेताच नाही. घ्यायचं असेल तेव्हा ह्यांना कायदा काढून नको, द्यायचा असेल त्यावेळेला कायद्याचा किस्सा.
लिंबूला टाचणी मारणाऱ्या सरकारचा.